जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक अठरा. samartha ramdas स्वामी या अभंगामध्ये सांगत आहेत की भगवंत आपल्या जवळच आहे, परंतु तो जन्मभर आपल्याला भेटत नाही. याबाबत वेगवेगळे दृष्टांत देऊन आपणाला समजावीत आहेत. देव जवळी अंतरी, भेट नाही जन्मवरी, भाग्य आले संतजन, झाले देवाचे दर्शन, मूर्ती त्रैलोकी संचली, दृष्टी विश्वाची चुकली, रामदासी योग झाला, देही देव प्रकटला. samartha ramdas स्वामी या अभंगामध्ये सांगत आहेत की परमेश्वर हा आपल्या जवळच आहे, आपल्या अंतरी तो वसलेला आहे, परंतु आयुष्यभर आपली व भगवंताची भेट होत नाही. आपल्याला जर संतांचा सहवास, संतांची भेट झाली, माणसाचे भाग्य फळाला येत असते, मग त्याची आणि भगवंताची भेट होते. या सर्वांमुळे देवाचे दर्शन घडते. भगवंत हा सर्वत्र त्रिलोकी भरून राहिलेला आहे. जगाची जी बघण्याची दृष्टी ती चुकीची असल्यामुळे त्यांना भगवंताचे दर्शन घडत नाही. याप्रमाणे सांगून samartha ramdas म्हणतात की याप्रमाणे परमेश्वराचा दास बनण्याचा योग आला, त्यामुळेच रामदास स्वामीच्या देहात भगवंत प्रकट झाला. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.